नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील एक महत्त्वाची बातमी समोर येत आहेत. शिंदे गटाला कोकणात मोठा नेता लावणार सुरुंग, आमदार खासदार घेऊन भाजपमध्ये होणार विलीन. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय सविस्तर जाणून घेण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मागील काही काळापासून शिवसेना ठाकरे गट फुटणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. एकनाथ शिंदे यांच्याकडून ऑपरेशन टायगर राबवलं जात आहे. त्यांच्या माध्यमातून ठाकरे गटाचे 9 पैकी 6 खासदार एकनाथ शिंदेसोबत जाणार असल्याची चर्चा आहे. एकीकडे ठाकरे गट फुटणार असल्याची चर्चा असताना आता ठाकरे गटाचे खासदार sanjayraut यांनी शिंदे गटाबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. भविष्यात शिंदे गट फुटणार असल्याचं सूचक वक्तव्य त्यांनी केलं आहे. भविष्यात शिंदे गट आणि भाजप वेगळे होतील. कोकणातला एक नेता शिंदे गटाला सुरुंग लावेल आणि एक मोठा गट घेऊन तो भाजपसोबत जाईल असं मोठं वक्तव्य राऊत यांनी केलं आहे. राऊत यांच्या या विधानानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. शिंदे गटाला सुरुंग लावू शकतो असा कोकणातला कोणता नेता आहे याबद्दल आता तर्कवितर्क लावले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, कोकणातील कोणता नेता शिंदे गटाला सुरुंग लावून आमदार खासदार घेऊन भाजपमध्ये विलीन होईल? आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.